नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही ह्याच्या आधीचा व्लॉग बघितला असेल तर आम्हाला रात्री खूप जास्त उशीर झालेला, म्हणजे दोन वाजलेले पोहोचायलाच. आणि मग आता आम्ही चाललोय ते म्हणजे दुसऱ्या दिवशी हळदी होत्या, म्हणजे आजच्या दिवशी. तर मग लवकरच आम्हाला जायचं होतं, अकरा वाजेपर्यंत बोलले होते, म्हणजे अकरा ते बारा वाजेपर्यंत या, कारण मग लवकरच हळदी होतात. तर मग तरी आम्हाला उशीरच झाला, कारण बाकीचे काम आणि तस्मयचं सगळं, म्हणजे लहान बाळ घरात असलं का खूप काही गोष्टी असतात आणि मग त्याचं सगळं आवरता आवरता बाकीची कामं सगळं स्वतःच आवरता सगळं काय काय घेता, त्याच्यामुळं मग जरा उशीरच झाला मला जायला. जवळजवळ एक दीड वाजला असेल तोपर्यंत अर्ध्या हळदी झाल्याच होत्या. तर मग गेलो आणि काहीच आवरलं नाही, साडी मी घरूनच घातली होती. तर मग आई बोलल्या चल आता तशीच, मग मी काहीच आवरलं नाही आणि गजरा वगैरे पण नव्हता, मी वेणी पण नव्हती घातली. तर मग आईनीच त्यांच्या डोक्यातला, म्हणजे जे आमच्या गार्डन मधलीच फुलं आहेत त्याचाच गजरा आईनी केलेला. तर मग तो एक गजरा माझ्या डोक्यात त्यांनी घातला आणि मी लगेच हळदी लावायला गेली. आणि मग त्यांना नवरीला अगोदर हळद लावून घेतली. आणि या सगळ्या माझ्या सुना आणि माझ्या जावा आहेत आमच्या इथल्या शेजारच्या सगळ्या घरातल्या, आणि त्या सगळ्यांना एकसारख्या साड्या दिल्या होत्या त्यांनी हळदीसाठी घालायला. आणि मग संध्याकाळच्या कार्यक्रमाला कोणतीही आपल्याला हवी तशी असं, पण हळद लावताना सगळ्यांनी अशा साड्या घालायच्या होत्या. तर मग ब्लाऊज तर होता, त्याच्यामुळे ब्लाऊज शिवला नाही, तर मग तीच साडी आम्ही सगळ्यांनी घातली. छान असे सगळ्यांनी फोटो वगैरे काढले आणि मग हळद वगैरे सगळ्यांना लावली. तर लग्न कार्य असल्यानंतर किती छान वाटतं आणि ते गाणी वगैरे डीजे वगैरे असतं, तर तो ते वातावरण खरंच खूप छान वाटतं, मस्त वाटतं असं एकदम प्रसन्न. आणि एवढं मात्र होतं का मी घरी होती तोपर्यंत तस्मय का माझ्याकडे नव्हता, मी दिसली का फक्त तो हट्ट करायचा, नाहीतर त्याचा फिरती दौरा चालूच होता. तर बाबांनी त्याला घेतलेला आणि तो पण छान एन्जॉय करत होता. म्हणजे असं ती गाणी ऐकली का त्याचं डुलणं चालू होतं लगेच, त्याला खूप आवडतं नाचायला आणि तो नाचत होता. तर बाबा सांगायचे खूप नाचत होता गाण्यांवरती वगैरे असं, तर तेच घेऊन असे फिरत होते आई पण आणि बाबा पण. आणि मग हळदी वगैरे झाल्यानंतर मग आम्ही जेवायला आलो. प्रत्येक जण जसं होईल तसं येऊन जेवून जायचं. तर इथे जेवण होतं.
व्हेज आणि मग हळदीला संध्याकाळी नॉनव्हेज होतं असं होतं. आणि आमचं जेवण झालं आणि मी निघाली.
खा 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 पटकन, खा पटकन.
तर इथं बघा ही छोटीशी किती छान खूप गोड होती अशी, हिचं नाव भार्गवी आहे.
आपण युट्यूबला टाकू. हा, तुला तुझं नाव सांग ना.
तर मग तिच्याशी मी अगोदर बोलली होती, नंतर माझ्या लक्षात आलं हा थोडंसं शूट करूया म्हणून मी डबल तिला विचारलं, म्हटलं मला लाडू दे ना असं.
हा, काय? हा,
तर ती नाही बोलत होती मला खायचंय करून, आणि ती स्वतःच्या हातानं खात होती.
घेऊ घेऊ मी घेऊ मी घेऊ मी घेऊ हे घेऊ.
तर बघा इथं नाही बोलते मला पाहिजे. तर म्हटलं मग तू पटपट सगळं खाऊन घे करून.
तू खाणार मग? खाणार? खा.
आणि मग तिच्याशी छान मी अशा गप्पा मारल्या आणि मग नंतर आम्ही घरी गेलो.
बाय बाय बाय.
आणि मग आता नंतर दुपारनंतर सगळं फ्रीच होतं, काय कामांचा काय विषय नव्हता. तर मग ही मला हर्षू मला सून लागते, ती मला काकी पण बोलते. तर मला सुरुवातीला थोडंसं ऑकवर्ड व्हायचं का म्हणजे मी तिला कसं आरतुरू करू असं व्हायचं. तर मग त्या म्हटल्या नाही तुम्ही मोठे करून, कारण हे मोठे आहेत सगळ्यांच्या मध्ये तिथे. तर मग तिचे आयब्रोज करायचे होते, तिनं खूप वर्ष झालं म्हणजे एक वर्ष झालं तिनं केलं नव्हतं. तर म्हटलं मी करते. मग तिचे आयब्रोज केले आणि मग त्यांचा सगळ्यांचा संध्याकाळी मेकअप आणि हेअरस्टाईल पण करायची होती. पण तस्मय जास्त वेळ असा राहत नाही, सगळे घेऊन घेऊन मग कंटाळा का त्याला मग मी लागते. तर मी तिकडून आल्यानंतर छान असा झोळीत बसला होता. तर मग येताना आम्ही ही त्याची सिंगलवाली चेअर जी आहे ती झोळी आणली होती, कारण मग झोपायला तो खूप प्रॉब्लेम देत होता. तर म्हटलं इकडे भरपूर जागा आहे, तर मग बाबांनी सांगितलं होतं आठवणीनं घेऊन या. आणि छान असं मग दुपारनंतर बाबांचं एक रोजचं ठरलेलं असतं दोन्ही टाइम छान असं गार्डनला, कारण आता खूप जास्त उन्हाळा आहे आणि लगेच झाडं असं कोमेजतात, पण छान असं हिरवं गार गार्डन असं ठेवलंय, कारण आम्हाला पाण्याचा तोटा नाहीये, भरपूर पाणी आहे आणि बाबा भरपूर म्हणजे वेळेवरती गार्डनला पाणी पण मारतात छान असं. तर मग झालं आणि नंतर मग संध्याकाळ पाच नंतर मग त्यांनी मला बोलवलं हेअरस्टाईल वगैरे करायला, मग मी गेली. आणि मग म्हटलं आता सगळ्यांचं, कारण वेळ पण झाला होता, जवळजवळ सहा साडेसहा झालेले आणि हळदीच्या कार्यक्रमाला जायचं होतं आणि माझं पण काय आवरलं नव्हतं, उशीरच झालेला, मला वाटलं का नसेल जायचं वगैरे. तर मग अचानक त्यांनी बोलवलं आणि मग मी गेली करायला आणि मग तिची हेअरस्टाईल केली अमृताची. तर छान तिला खूप आवडली आणि तिचे एकदम कर्ली केस होते त्याच्यामुळे पटकन अशी हेअरस्टाईल होऊन गेली. आणि मग नंतर तिचा मेकअप केला, पण मग मेकअप करायला शूटच केलं नाही, कारण मला घरून फोन येत होते का तस्मय रडतोय त्याला घ्यायचंय म्हणून. मग मी पटकन तिचा घाईघाईतच मेकअप केला आणि मी ते काही शूट केलं नाही आणि मी घरी गेली. पण खूप आवडला सगळ्यांना, सगळे नंतर मला बोलले पण काकी छान केलाय मेकअप म्हणून, आणि तिला पण आवडला. आणि त्याच्यानंतर मग मी घरी येऊन आवरत होती माझं, तर मग बघितलं इकडं छान अशी सगळी तयारी झाली होती. आणि मग नंतर माझं माझं पण मी आवरायला घेतलं, कारण उशी-, कारण इकडं लग्नाचं असलं का खूप जास्त उशीर असतो, अजिबात टायमिंग नसतं म्हणजे कशाचं. आणि मग मी माझं पण छान असं आवरलं आणि मग आई मला बोलवायला आल्या. मग इकडं देवाचं पण मला दाखवायचं होतं त्यांना, मग त्या म्हटल्या चल बघायला कसं असतं काय ते. मग मी आवरलं आणि मग <clears throat> मी पण आली. तर इकडे देव येतात, म्हणजे ते देवाचं काय काय आपल्याकडे सगळ्यांचं करतात लग्नामध्ये, पण इकडची ही पद्धत वेगळी आहे. मी पहिल्यांदाच बघितलं होतं, मला पण एवढं काय माहिती नव्हतं. तर ते त्यांच्या अंगात पण आलेलं असं आणि खूप जास्त जोरात ते चाबूकने मारत होते. आणि एवढी गरमी होती, एवढी गरमी होती का ते पूर्ण घाम असं त्यांच्या अंगातून गळत होता, ते दादांच्या अंगात आलेलं ते. तर मग खूप वेळ असं सगळं चालू होतं. बराच वेळ ते असं सगळं का चालू होतं आणि मग ते जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत ते चालू असतं असं वाटतं. आणि नंतर मग परत ते देवाच्या इथे येऊन मग ते काय काय असं बोलतात, म्हणजे कार्यक्रम सगळा छान पार पाडू दे किंवा काही विघ्न येऊ देऊ नको किंवा असं जे देवांचं जसं जसं पद्धत आहे तसं तसं त्यांचं सगळं ते चाललं होतं. आणि मग ते परत ते देवांचं पण काय काय करतात, ते पण ते नवरीकडून काय काय करायचं, मग ते बाशिंग असतं ते लावायचं आणि नंतर मग ते वाटीत तेल होतं, ते विड्याचं पान असतं त्याच्यानं ते सगळं करायचं. मी पण पहिल्यांदाच बघितलेलं, मी एवढ्या जवळून मी असं कधी अजून बघितलं नव्हतं. आणि नंतर मग ती अशी बघा कवड्यांची माळ असते, ती पण इकडे घालतात त्या दिवशी, ती पण नवरीला घातली. आणि हे विड्याच्या पानानं मग ते सगळं म्हणजे चुलीवरती असं उंबऱ्यावरती असं मग ते तेल लावतात थोडं थोडं असं असं अशी पद्धत आहे इकडं. तर मग ते पण झालं छान असं हळदींचं. तर माझ्या माहेरी असं काही नाहीये, तिकडचं सगळी वेगळी पद्धत आहे, त्याच्यामुळे मला इकडची अजून एवढी काही डीपमध्ये माहिती नाही. तर बघा इथे पण उंबऱ्याच्या इथं त्यांनी ते तेलाचं सगळं लावायला घेतलंय आणि नंतर मग चुलीकडे गेल्या, मग चुलीकडे पण ते लावलं असं. तर असं सगळं करून झालं. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळी मग जेवा जेवायला जेवायचं टायमिंग झालं, तर जे व्हेजवाले होते तर ते त्यांचं जेवण त्या साईडला होतं आणि जे नॉनव्हेजवाले होते त्यांचं जेवण या साईडला होतं. तर हळदीला कसं इकडं ज्यांना लग्नाला नाही जमत यायला तर ती लोकं हळदीलाच येतात आणि मग त्यांचं जे काय आहे आहेर वगैरे ते पण हळदीलाच पण करतात मग. आणि असं आहे इकडे एका दिवशी कुठल्या तरी येतात मग पाहुणे, जे असे फ्रेंड्सवाले आहेत त्यांचं सगळं असं आहे इकडं. तर मग आम्ही जेवायला सगळ्यांना बसलं, तर माझ्यासाठी सीट आईंनी म्हणजे आईंच्या बाजूला त्यांनी खुर्ची ठेवली होती, त्याच्यामुळे मी यांच्यासोबत बसली नाही. आणि मग म्हटलं चला आता ज्या आहेत म्हणजे ह्या सगळ्या आमच्या घरातल्याच म्हणजे बाजूच्या सगळ्या ज्या आम्ही सगळ्या कार्यक्रमाला एकत्र असतो, तर छान असं त्यांचं मी शूटिंग केलं. आणि मग मी बसली तिकडं आईंच्या बाजूला जेवायला. मग आम्ही छान असं जेवण केलं, नॉनव्हेज भरपूर होतं, म्हणजे मटण होतं, चिकन होतं आणि नॉनव्हेजचं जेवण असं इकडंच असतं ते म्हणजे. आणि मग छान असं जेवण केलं आणि नंतर मग ही नवरी आणि नवरीचे आई वडील आहेत ते, तर त्यांनी खूप आग्रह केला का नाही इकडं फोटो काढायला या, आणि मग आमच्या दोघांचा पण काढायचं होतं. तर मग ते आमचं झाल्यानंतर ते जेवायला बसले, तर मग मी तोपर्यंत इथं चेअरमध्ये बसून घेतलं, कारण हे येईपर्यंत. तर ते बोलले होते दादाला घेऊन ये तू इकडं फोटो काढायला. मग मी बसली, तर तोपर्यंत मग प्री वेडिंगचे त्यांचे जे स्क्रीनवरती छान असं प्री वेडिंग केलेलं त्यांनी, खूप छान वाटलं बघून, कारण आम्हाला पण माहिती नव्हतं, कारण मी तिथं नसते त्याच्यामुळं. खूप मस्त फोटो काढले होते आणि छान असा खूप छान त्यांनी लग्नाचं सगळं नियोजन पण आणि भरपूर असा खर्च केलेला, खूप छान सगळं झालेलं असं. आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झाली आणि मग परत झालं मग सगळं नेहमीप्रमाणे. हळदी म्हटल्यानंतर नाचणं आणि डान्स आलाच म्हणजे. तर मग तस्मैचं पण असं खूप गरमी होती आणि त्याला एवढ्या गरमीची सवय नाहीये, तर मी त्याचे कपडे वगैरे सगळे चेंज केले होते, कारण म्हटलं आता खूप उशीर झालाय तर आता काय नको, नंतर तो काही राहतच नाही. मग मी त्याला घेऊन थोडंसं नाचली. नंतर मग तिथून स्टार्टच झालं मग सगळे येऊन येऊन म्हणजे जमेल तसं. मग सुरुवातीला थोडंसं स्लोच होतं आणि एंडिंग मात्र एवढा जोरात होतं हळदीची ती गाणी वगैरे. पण त्यावेळेस मी नव्हती, कारण थोडा वेळ झालं का मग तस्मैला घ्यायला मग मी अर्ध्यापर्यंत केलं आणि मग नंतर मग मी घरी गेली. आणि ही नवरी मुलगीची आई आहेत, मग त्यांना मग आम्ही चेअरमध्ये बसवलेलं आणि मग त्यांना उचललं सगळ्यांनी आणि मग नाचवलं त्यांना पण. तर असं छान असा हळदीचा खूप मस्त कार्यक्रम झाला आणि खूप तीन वाजेपर्यंत सगळे नाचत होते. तर आम्ही आमच्या बेडरूम मधून सगळं दिसतं, त्याच्यामुळे मी घरी गेल्यानंतर तस्मैला घेतलेलं आणि नंतर मग आम्ही खिडकीतून बघतच होतो. तर आल्यानंतर मग छान अशी आंघोळ केली, फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर कसली झोप नाही काय नाही आणि खूप वेळ तीन वाजेपर्यंत चालू होतं, तर आम्ही बघतच होतो मग खिडकीतून. मग छान असं सगळ्यांनी खूप फुल एन्जॉय केलं सगळ्यांनी. तर छान असा हळदीचा कार्यक्रम मस्त झाला. तर मग हा हळदीचा व्लॉग आणि मग तुम्हाला लग्नाचा पण मी व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करेल, तर तो पण नक्की बघा. खूप मस्त असं छान असं लग्न झालं हे आमच्या नमुताईंचं. ही आमची नवरी मुलगी आहे आणि ही जी खाली आहे ती तिची बहीण आहे. तर छान असं त्यांनी पण मस्त तयारी केली होती आणि फुल नाचायचं खूप एन्जॉय केला आम्ही. तर नंतर ते जे नवरी मुलगीचे वडील आहेत ते पण घरी आले होते दुसऱ्या दिवशी, तर मग त्यांना चहा नाश्ता दिला. तर तेव्हा पण ते बोलत होते का सुनबाईंना अख्खी मज्जा एन्जॉय करून घेतलं भरपूर. तर हे पण बोलले तिला खूप आवडतं असं काय असलं का ते खूप एन्जॉय करते म्हणून, तर त्यांना पण बरं वाटलं. तर मग मला खरंच खूप आवडतं असं काय असलं का मी खूप एन्जॉय करते, कारण हे दिवस नेहमी नेहमी येत नाही, त्याच्यामुळं तर छान असं हळदीचा कार्यक्रम झाला. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या